Good morning. आजच्या व्हिडिओची सुरुवात झाली ती या टिफिनच्या रेसिपीपासून, कारण की मुलांना सकाळी जायचं असतं स्कूलला, सकाळची भरपूर गडबड असते आणि आज बनवणार होते भेंडीची भाजी. म्हटलं तुमच्यासोबत देखील शेअर करावी, कारण की सिंपल अशी आहे पण वेगळं तुमच्यासाठी असू शकतं. तर मग नेहमीसारखी आपली जिरं मोहरीची फोडणी दिली, भरपूर असा लसूण घातला, कढीपत्ता घातला आणि त्यानंतर ना मस्त असा मसाला, हळद आणि त्यानंतर मीठ घालून आपली चिरलेली भेंडी घातली, वरतून कोथिंबीर घातली आणि छान अशी फ्राय करणार आहेत. आणि साधारण पाच ते सात मिनिटात झटपट अशी होते, कारण की भेंडी मी भरपूर बारीक चिरलेली असते. झाकण ठेवायचं आणि पाच ते सात मिनिटानंतर काढून घ्यायचं. त्यानंतर चपात्या देखील केल्या. तर सकाळच्या चपात्या मोठ्या मोठ्या करते, कारण की ना सकाळी वेळ नसतो, टिफिन द्यायचा असतो, नाश्ता बनवायचा आणि बरीच अशी कामं असतात.
Slip mat.
कशासाठी?
This is for फ्रीजच्या आपण काचांच्या वरती ठेवू शकतो, टीव्हीच्या वर लावू शकतो, गाडीच्या डेस्कवर लावू शकतो.
बघू ना, खोला ना, खोला ना.
हे नाही लावायचं का? थांब ना, थांब ना.
बघू दे ना, थांब ना, मला बघू दे ना कशी आहे ती.
हे बघ, याचे खूप मल्टीपर्पज यूज आहे याचे. म्हणजे आपण आहे ना, ज्या ज्या ठिकाणी स्लिप होतात ना वस्तू, त्या त्या ठिकाणी आपण लावू शकतो.
हम्म.
हो. आणि ही आहे ना अशी अशी वरतून खरबुडी आणि खालून अशी प्लेन अस प्लेन असते.
हम्म.
याच्याने काय होतं माहिती का?
काचेला चिकटणार.
चिकटणार ती आणि मग काय होणार बघा. किती मोठी मॅप आहे बघ, मॅट बघ बघ बघ. जा बरं अनुराधा, किती घेऊन जा बरं पटकन. एवढी मोठी मॅट बघा, टू हंड्रेड मध्ये एवढी मोठी मॅट आहे.
हम्म, परवडली.
वाव.
हाय हॅलो नमस्कार, मी मधुराणी आणि मधुराणीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या दिवसाची नवीन सुरुवात झाली. तर आज मस्त ऊन पडले ना, त्यामुळे हळूहळू हळू एक एक गोष्ट घरात क्लीन करायचं चालू आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत देखील शेअर करूया. तर आज फ्रीज क्लीन करणार होते आणि त्याचबरोबर फ्रीज क्लीन करताना तुम्हाला दाखवणार आहे की मी काय आणलंय त्यासाठी. तर आज फ्रीज क्लीन करायचं होतं, त्यामुळे फ्रीजच्या वरती देखील आपण बरंच वस्तू ठेवत असतो. आपण कितीही म्हटलं ना की तिथं काहीच ठेवायचं नाही, तर आपोआप त्या फ्रीजच्या वरती बऱ्याच अशा वस्तू जमा होतात. पहिले तर त्यावरती फ्रीजचं जे कवर येतं त्याला चा दोन्ही बाजूने बरेच असे कप्पे दिलेले असतात ना, ते होतं, परंतु त्यामध्ये ना अशा इतक्या वस्तू आपोआप ठेवल्या जायच्या ना, तर त्यानंतर मी ते देखील काढून टाकलं. आणि आता तुम्ही बघू शकतात भरपूर असा किचन फ्रीजमध्ये पसारा झालेला आहे, कारण की बरेच दिवस झाले फ्रीज क्लीन केलेलं नव्हतं. त्यामुळे ना मग फ्रीज सगळ्यात पहिले क्लीन करायला घेतला. आणि तुम्ही बघताय तर लिंब, कारण की माझ्या घराच्या बाजूला आहे लिंबाचं झाड, तर तिथं बरेच लिंब पडले की जे याला पण दिसेल ना ते उचलून घरात आणतं आणि फ्रीजच्या या डोअरमध्ये ठेवत असतं. त्यामुळे भरपूर असे लिंब त्या ठिकाणी साचलेले होते, ते सगळे काढून घेतले. त्याबरोबर फ्रीजमध्ये ज्या काही आपल्या वस्तू असेल, पा दूध वगैरे सगळं मी काही पहिले काढून घेतलं. काचेच्या बॉटल होत्या, सॉस होता, परंतु मी यामध्ये ना मसाले ठेवत नाही, कारण की मसाल्याचा वास दुधांना वगैरे लागू शकतो. त्यामुळे आता फ्रीजमध्ये कधीही आपण क्लीन करत असतो ना तर त्यामध्ये वास येत असतो. त्यामुळे एक छोटंसं सोल्युशन आपण बनवणार आहोत. तर या ठिकाणी मी प्रिलचं liquid घेतलेलं आहे, तर तुम्ही त्याऐवजी विमचं अथवा तुम्हाला कुठलंही वाटलं तर तुम्ही ते liquid use करू शकतात. आणि त्यानंतर मी एक चमचा खायचा सोडा घातलेला आहे आणि त्याचबरोबर ना एक चमचा किंवा एक झाकण यामध्ये विनेगर घालायचं आहे आणि त्याच्याने आपण हे छान घासून काढायचं आहे. आता घासताना जी घासणी घ्याल ना ती एकदम सॉफ्ट घ्या, कारण की ना आपले फ्रीजच्या काचा असेल किंवा दरवाजे वगैरे त्यांना ते चरे जे स्क्रॅचेस आहे ना ते पडले नाही पाहिजे. अशा पद्धतीने ना सॉफ्ट याने सगळं काढू आपल्याला घासून घ्यायचं आहे. तर त्याच्या आधी ना मी जे दरवाजे काचा दरवाजाला ज्या शेल्फ्स लावलेल्या होत्या त्या सगळ्या काढून घेतल्या आणि त्यानंतर की जे आपलं फ्रीज आहे ते ना घासून घेतलं. स्वच्छ असं घासून घ्यायचं. विनेगर आणि सोडा आणि त्याचबरोबर liquid ॲड केल्यामुळे ना फ्रीजमध्ये एकतर क्लिनिंग तर होतेच व्यवस्थित, त्याचबरोबर ना त्यामध्ये जे दुर्गंधी येत असेल किंवा वेगळा असा वास येतो नेहमी ना, तर तो जाण्यासाठी ना एकदम मस्त असं हे सोल्युशन आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, कारण की ह्या सगळ्या वस्तू आपल्या घरात अवेलेबल असतातच. आणि मस्त असं या ठिकाणी मी घासून घेते. अगदी कमीत कमी वेळेत आपल्याला फ्रीज करा क्लीन करायचं असेल ना तर मग मी हीच मेथड यूज करते. आणि जर पूर्ण जेव्हा डीप क्लिनिंग करते ना त्यावेळेस मी डायरेक्ट त्याला स्वच्छ असं धुवूनच काढते, नळी लावते आणि पूर्ण टोटली क्लीन होतं अशा वेळेस पण. आणि त्यावेळेस जे आपल्याला दरवाजासाठीचं जे रबर दिसतं आहे ना त्यामध्ये पण भरपूर कचरा असतो आणि ऊन ज्या वेळेस असतं ना त्याच वेळेस मी करते, कारण की ते मी ब्रशने घासून वगैरे उन्हात वाळवते, त्यामुळे ते रबर पण एकदम व्यवस्थित क्लीन होतं. तरी पण मी आत्ता पण या ठिकाणी थोडंसं आतमध्ये घालून देखील ते क्लीनच केलेलं आहे. त्याच ठिकाणी कॉक्रोचेस वगैरे होत असेल ना तर त्या तिथूनच सुरुवात होत असते. त्यानंतर स्वच्छ कपडा घेतला पाण्यामध्ये भिजवून आणि त्याने मी पुसून घेणार आहे. साधारण दोन वेळेस मी असं केलं, जेणेकरून आपलं हे जे फ्रीज आहे ना ते व्यवस्थित क्लीन झालं. आणि बाकीचं सगळं कामं आवरेपर्यंत ना फ्रीज असं ओपनच ठेवणार होते, कारण की त्याला मोकळी हवा पण लागते आणि त्यातला जो वास आहे ना तो आपोआप जातो. मोजून वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये माझं फ्रीज क्लीन करून झालेलं होतं. जास्त वेळ देखील अजिबात लागलेला नाही. दरवाजा वगैरे सगळंच या ठिकाणी मी पुसून घेतलं आणि बघू शकता जे मधले जे आहेत ना रबर ते देखील व्यवस्थित क्लीन करून घेतलेलं आहेत.
त्यानंतर फ्रीज बाजूला केला आणि फ्रीजच्या खालची जी बाजू असते, कधी कधी पाणी सांडतं किंवा वस्तू मागच्या बाजूने पडतात, त्या सगळ्या व्यवस्थित क्लीन करून घेतल्या, कपड्याने पुसून घेतलं आणि त्या ठिकाणी मग पुन्हा फ्रीज आपलं नेहमीच्या जागेवर ठेवून द्यायचं. अशी झटपट या ठिकाणी होतं. तर अशा वेळेस त्यानंतर बाजूची जी साईड होती ती देखील स्वच्छ अशी पुसून घेतली कपड्याने. नेहमीच तर आपण फ्रीज बाजूने पुसतच असते मी, परंतु आता क्लिनिंग करायचीच आहे म्हटल्यावर सगळ्या बाजूने व्यवस्थित पुसून घेतलं. पुढच्या बाजूने तर चक्क घासूनच काढलेलं होतं, कारण की पुढच्या बाजूने ना भरपूर हात लागलेले असतात, कारण की आपण जेवण बनवताना काही ना काही फ्रीजमधून आपल्याला काढायचंच असतं, मुलं पण हात लावतात, त्यामुळे चिकट असे हात लागलेले असतात, त्यामुळे ते देखील स्वच्छ घासून घेतलं आणि पुसून घेतलं. आणि पुन्हा दरवाजा ओपन करून साधारण बाकीचे जे आतले शेल्फ्स होत्या, काच होत्या, त्या सगळ्या घासून स्वच्छ पुसून ठेवीपर्यंत फ्रीज ओपनच ठेवणार होते, म्हणजे वातला वास जाईल. आणि बर्फ जो त्याचं पण बटन दाबलेलं होतं, जेणेकरून आतला जो बर्फ आहे ना तो नंतर मेल्ट होऊन जाणार होता. त्यानंतर मग काचा वगैरे सगळ्या शेल्फ्स मी स्वच्छ अशा घासून घेतल्या. आणि आता ऊन नव्हतं ना ज्या बऱ्यापैकी, त्यामुळे सुकत ठेवण्यासाठी तर मग नंतर स्वच्छ घासून झाल्यानंतर लगेच कपड्याने पुसून घेतल्या आणि मध्ये लावून दिलं. यामुळे काय कमीत कमी टाईम लागतो आणि झटपट आपल्या या गोष्टी होतात. आता या काचा मी काढल्या तर आहे, परंतु त्या घासल्यानंतर व्यवस्थित ठेवणं पण गरजेचं असतं. त्यामुळे मी गॅस आणि खिडकीच्या असं बॅलन्स करून त्यामध्ये त्या उभ्या केल्या, जेणेकरून त्या फुटणार पण नाही, याचीच जास्त काळजी घ्यावी लागते. आणि त्यानंतर फटाफट मग हे आपण सगळ्या भाज्या वगैरे ठेवतो, हे ड्रॉवर जास्त खराब झालेलं असतं, ते देखील स्वच्छ घासून घेतलं आणि त्यानंतर मग सगळ्या वस्तू व्यवस्थित त्यामध्ये पुसूनच भरून ठेवणार आहे. बराच वेळ मग ओपन ठेवल्यानंतर ना सुका कोरडा कपडा घेतला, टॉवेल घेतला स्वच्छ असा आणि त्याने पुर पुन्हा एकदा फ्रीज छान असं पुसून घेतलं, जेणेकरून मग त्यामध्ये मला ड्रॉवर्स वगैरे सगळे ठेवायचे होते आणि सगळ्या फ्रीजमधलं जे सामान होतं ना ते देखील त्यामध्ये ठेवायचं होतं. या सगळ्या ज्या शेल्फ्स आहेत ना त्या देखील मी कपड्याने पुसून घेतल्या, जेणेकरून ओल्या राहणार नाही आणि मग आपल्याला वस्तू देखील यामध्ये व्यवस्थित अशा ठेवल्या जातील. आता आमच्या घरामध्ये ना कोणीच बॉटलचं म्हणजे फ्रीजचं पाणी पित नाही, त्यामुळे बॉटल ठेवण्याचा प्रश्नच या ठिकाणी येत नाही. मग त्या ठिकाणी बाकीच्या सगळ्या वस्तू मी या ठिकाणी ज्या काही खराब होणाऱ्या असेल अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणी ठेवते. मसाले पण यामध्ये मी ठेवत नाही. त्यानंतर सगळ्या ड्रॉवर्स काचा वगैरे सगळ्या लावून घेतल्या. आणि आता तुम्हाला मी आधी जे दाखवला जो पेपर आणलेला होता यावरती, तर नेहमी मी ज्यावेळेस दुधाचं पातेलं ठेवते ना तर फ्रीजला कधी घाम येतो ना काचेला, आणि पातेलं ठेवायला गेलं की पातेलं आपोआप पुढे सरकतं, त्यामुळे हे मला ड्राय शीट हवंच होतं, तर त्या आणलं आणि त्या नुसार मी कापून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने सगळे ठेवलेले आहेत. कधी जर क्लीन करायचं असलं ना तर फक्त हे काढून वॉश करू शकतो आपण आणि पुन्हा आपण त्या ठिकाणी ठेवू शकतो. तर थो तीन मी या ठिकाणी कट करून घेतले आणि एक वरती टॉपला ठेवण्यासाठी देखील एक कट करून घेतलेला आहे, जेणेकरून इझिली मी वॉश करू शकते आणि खालची जागा देखील खराब होत नाही. त्यानंतर फ्रीजवरचा पसारा देखील कमी करायचा होता, त्यामुळे छोट्या बास्केटमध्ये ज्या गोष्टी लागतात नेहमीच्या इमर्जन्सी त्या तिथे ठेवलेल्या होत्या. नंतर दुधाचे पातेले, काही लसूण, कढीपत्ता वगैरे या सगळ्या गोष्टी डब्यांमध्ये असतात त्या ठेवल्या. काही कडधान्य भिजवलेलं होतं ते ठेवलं आणि त्याचनंतर ड्रॉवरमध्ये मी भाजीपाला ठेवला. आता सध्या या भाजीपाला पिशव्यांमध्येच आहे, कारण की यासाठी मी देखील वेगळे ऑर्गनायझर मागवलेले आहेत आणि ते येईपर्यंत मग आपण पिशव्यांमध्येच मी या ठिकाणी ठेवलेलं होतं. काही याआधी माझ्याकडे या जाळीच्या देखील पिशव्या होत्या, मग त्यामध्ये मी देखील मी भाजीपाला ठेवत असते. अशा पद्धतीने सगळा भाजीपाला ठेवला. त्यानंतर या ठिकाणी हा आवळ्याचा ज्यूस आहे, वेगवेगळे ज्यूस बनवत असते, ते देखील फ्रीजमध्ये अशा बॉटलमध्ये ठेवते आणि काही सॉसेस होते ते ठेवले. त्यानंतर ही इमली आपली चिंच होती ती देखील आणून मग फ्रीजमध्येच ठेवते, जेणेकरून खराब होत नाही. त्यानंतर अशा काही आपले गरम मसाले असतात, ज्याप्रमाणे चारोळे जे खराब होऊ शकतात किंवा खसखस होती, सुंठ होती, यांना किडे लागतात ना, त्यामुळे ते देखील फ्रीजमध्ये ठेवले, जेणेकरून ते जास्त दिवस राहतील. आणि मग लिंब देखील थोडेसे जे चांगले होते ते ठेवले आणि बाकीचे नंतर मी भांडी घासण्यासाठीच वापरणार होते. अशा पद्धतीने झटपट असं माझं फ्रीज क्लिनिंग केलं. तर आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.